श्री स्वामी समर्थ. दरवर्षी दिवाळीत लक्ष्मीपूजन करूनही वर्षभर आर्थिक टंचाईचा सामना करावा लागतो. पैशाची चणचण जाणवते, खर्चाचा मेळ बसत नाही आणि पैसा टिकत नाही, आला की निघून जातो. सामान्य माणसांसोबत नेहमी असंच होते. मग काय माता लक्ष्मी सामान्य माणसावर प्रसन्न होतच नाही का? मनोभावे लक्ष्मीपूजन करूनही पैशाच्या अभावतेचा सामनाच करावा लागेल का? यामागे नेमकं कारण काय आहे याचा शोध आपण कधी घेतो का? तुम्ही तुमच्या आसपासच्या व्यापारी वर्गाला दिवाळीत लक्ष्मीपूजन करताना खूपदा बघितलं असेल, खास करून गुजराती किंवा मारवाडी व्यापारी वर्गाला. तुम्हाला पण कधीतरी हा प्रश्न पडला असेल की माता लक्ष्मी पण फक्त त्यांच्यावरच प्रसन्न होते का? पण वास्तविकता आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आपणही त्यांच्यासारखे श्रीमंत होऊच शकतो, पण काही गोष्टी आपल्यालाही कटाक्षाने पाळणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी गोष्ट जाणून घेऊ जी मला वाटते प्रत्येक सामान्य माणसाने लक्ष्मीपूजनासोबत केली पाहिजे आणि वर्षभर त्यावर अंमलबजावणी केली पाहिजे. आणि तुम्ही बघाल, दुसऱ्या वर्षी येणारा लक्ष्मीपूजनापर्यंत तुमची आर्थिक चणचण संपलेली असेल. आता तुमच्या मनात हा प्रश्न पडला असेल की नेमकी कोणती अशी गोष्ट आहे जी लक्ष्मीपूजनासोबत आवश्यक आहे, तर ती म्हणजे खातेपूजन. होय, या दिवशी खातेपूजन खूप आवश्यक आहे. दैनंदिन जीवनात वर्षभर पैशाची होणारी आवक जावक याचा हिशोब ठेवून त्या हिशोब वहीचे पूजन हे लक्ष्मीपूजनासोबत झालेच पाहिजे. त्याशिवाय माता लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. तुम्ही म्हणाल की ही तर व्यापारी वर्गाने करायची गोष्ट आहे, तर इथेच तुम्ही चुकत आहात आणि म्हणूनच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होत नाही आणि तुम्ही आर्थिक टंचाईतून बाहेर पडू शकत नाही. म्हणून व्यापारी वर्ग, खास करून मारवाडी गुजराती व्यापारी वर्ग, तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फटाके फोडून किंवा मिठाई खाऊन आनंद व्यक्त करताना दिसो अथवा न दिसो, पण ते खातेपूजन मोठ्या हौसेने आणि श्रद्धेने करताना दिसतील आणि याच कारणामुळे ते आर्थिक टंचाईचा सामना करत नाही. होऊ शकते काही अपवाद असतील, पण अपवाद सोडले तर जवळजवळ सर्व व्यापारी वर्गात आर्थिक सुबत्तता बघावयास मिळते. आता मी तुम्हाला खातेपूजन कसे करायचे हे सांगणार आहे आणि सोबतच आपल्या खातेवहीवर यंदाचा लिहिला जाणारा मजकूर पण देणार आहे. खातेपूजन हे प्रामुख्याने दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा बळीप्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच पाडव्याच्या दिवशी केले जाते. नवीन आर्थिक वर्षाच्या स्वागतासाठी तसेच आपल्या घरात नोकरी व्यवसायात समृद्धी येण्यासाठी हे पूजन केले जाते. मी अनेक असे व्यापारी बघितले जे शुभमुहूर्तावरच खातेपूजन करतात. जसे यासाठी लक्ष्मीपूजनाचा प्रदोषकाळ किंवा बळीप्रतिपदेचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. पण बरेच व्यापारी लक्ष्मीपूजनासोबत खातेपूजन करताना आपल्याला दिसतात. म्हणून आपणही लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर त्यासोबतच खातेपूजन केले तरी काही हरकत नाही. यासाठी आपण पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. नवीन जमा खर्चाची वही त्या पाटावर ठेवावी.
त्यात आधी आपण नवीन आणलेल्या वहीमध्ये शुभारंभ मजकूर लिहायचा असतो. काही लोक त्याला खातेपुस्तकाचे मंगलाचरण पण म्हणतात. तो मजकूर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. थोडा वेळ व्हिडिओ स्टॉप करून तो मजकूर तुम्ही जसाच्या तसा लिहून घ्यावा आणि मजकूर लिहायला नेहमी लाल शाईचा अथवा कुंकवाचा वापर करावा हे विसरू नका. पाटावर वही ठेवल्यानंतर हातात पाणी, अक्षता आणि फुले घेऊन संकल्प करावा. जसा की मी मी सोबत आपले नाव या ठिकाणी घ्यावे. मी आज नवीन विक्रम संवतच्या निमित्ताने नवीन वयांमध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आणि व्यवसायात भरभराट होण्यासाठी खातेपूजन करत आहे, असे म्हणत संकल्प सोडवा. त्यानंतर वह्यांवर, कलशावर आणि पाटावर प्रथम हळद कुंकू अक्षता वाहून गणपतीचे स्मरण करावे. परत वह्यांवर, कलशावर आणि पाटावर हळद कुंकू अक्षता वाहून सरस्वती देवीचे स्मरण करावे आणि त्यानंतर अशाच प्रकारे माता लक्ष्मीचे स्मरण करावे. वहीला हळद कुंकू लावावे, फुले अर्पण करावी आणि उदबत्ती व दीप ओवाळून दाखवावा. वहीमध्ये काही ठिकाणी लक्ष्मीची नाणी किंवा काही पैसे ठेवावे. यामुळे लक्ष्मीचा वास नवीन हिशोबात टिकून राहतो असे मानले जाते. त्यानंतर ज्या लिखणीने नवीन हिशोब लिहायला सुरुवात करणार आहात त्याची देखील पूजा करावी. त्याला हळद कुंकू आणि अक्षता वाहाव्यात. अशा तऱ्हेने खातेपूजन झाल्यानंतर लक्ष्मी मातेची आरती करावी किंवा तुम्ही लक्ष्मीपूजन आणि खातेपूजन झाल्यावर दोन्ही पूजनाची आरती एकत्र करावी. तुम्ही जर आधीपासून जमा खर्चाचे हिशोब ठेवत असाल तर जुन्या नोंदवह्या पण पूजेत ठेवाव्यात. नवीन वह्यांमध्ये सर्वात पहिली नोंद नेहमी शुभ किंवा लाभाची म्हणजे जमाबाजीची करावी. पहिल्या दिवशी कोणत्याही कर्जाची किंवा खर्चाची नोंद करू नये असे मानले जाते. अशा तऱ्हेने खातेपूजन संपन्न करून वर्षभर दैनंदिन आवक आणि जावक हिशोब वहीत लिहून ठेवावा. पुढच्या लक्ष्मीपूजनापर्यंत तुम्ही बघाल की तुमच्याकडेही पैसाचा ओघ हळूहळू सुरू झालेला आहे. तुमची आर्थिक चणचण कमी झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आवर्जून सांगा. तुम्हाला चूक वाटत असेल तर ते पण सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता दोन मिनिटं तुम्हाला स्क्रीनवर शुभारंभ मजकूर दिसेल. हा व्हिडिओ थांबून तो लिहून घ्या आणि मजकूर लिहायला नेहमी लाल शाईचा अथवा कुंकवाचा वापर करावा हे विसरू नका. भेटूया अशीच काही नवीन माहिती घेऊन. श्री स्वामी समर्थ.